अरे, ज्याच्या सुखा दुःखाशी गाठ बांधून मी या घरात आले, अरे तोच जर असा निष्ठुर निघाला तर तर आम्हा स्त्रियांनी, आम्ही अबलांनी जगायचं तरी कुणाच्या भरोशावर, कुणाच्या भरोशावर? लग्न लग्न म्हणजे मानवी जीवनातील पवित्र विधी, दोन दोन गावांना एक करणारा मंगलमय विधी, दोन कुटुंबात रेशीम गाठी बांधणारा विधी, अहो दोन जीवांना एक करणारा मंगलमय विधी असतो हो तो. पण पण तोच मंगलमय विधी आम्हा आम्हा स्त्रियांसाठी मार्मिक विधी झालाय, मार्मिक विधी झालाय. लग्न मंडपातील हवन कुंड आम्हा स्त्रियांसाठी चिता झालाय. आणि आणि हे सार हा समाज उघड्या डोळ्यांनी पाहतोय. स्त्रियांना भाजल्या जात, स्त्रियांना मारल्या जात, पण पण हे सार फक्त पाहत आहेत. कुणी कुणीही आवाज उठवत नाही. ही ही मनुष्य जात वांज झालीये. पुरुषत्व पुरुषत्व नष्ट झालंय. कुणी कुणीही आवाज उठवत नाही. सुनेला, अहो सुनेला सासू छळते, वहिनीला वहिनीला ननद छळते हो. एकच स्त्री, अरे एकाच स्त्री दुसऱ्या स्त्रीची वैरणी झालीये. आणि हो, जोपर्यंत एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला छळत राहील ना, तोपर्यंत स्त्रिया नदी, तलाव आणि आणि विहिरीत जवळ करत राहतील, नाहीतर नाहीतर जळून तरी मरतील.
वनिता,
कशाला आलायस तू इथं?
तुला भेटायला.
तुला सांगितलं ना मला भेटायचं नाही म्हणून.
अगं, एका बहिणीला भेटायला यायची मला कुणाची परवानगी लागते काय?
पण पण घरात किती गजब माजेल रे.
त्याची फिकीर नाही मला. मला तुला या घराच्या दुष्ट चक्रातून सोडवायचे आहे.
विवाहित स्त्री नवऱ्याच्या घराचा उंबरठा मृत्यूनंतरच ओलांडत रे राजेंद्र.
वनिता.
जा तू राजेंद्र, जा.
वनिता, तुझा या घरात छळ चालू आहे. तू फक्त चार ओळीची तक्रार माझ्याकडे लिहून दे आणि मी बघतो तुझ्या घराला सर्वच.
त्याने काय होणार रे? माझ्या नवऱ्याला, माझ्या सासूला हातकड्या पडतील. मला मला हे हे घर कायमच सुटेल रे. आणि माझ्या बाबांना सुद्धा वेदना होतील. कदाचित कदाचित ते हा धक्का सहन सुद्धा करू शकणार नाही. समाजातील संस्कृतीचे मानपानाचे भाले बनतील आणि मला मला आयुष्यभर टोचत राहतील. आणि या या कुंकवाशिवाय उभं आयुष्य जगावं लागेल राजेंद्र मला.
वनिता,
जा राजेंद्र जा. आता आता माझ्या सोबतीला केवळ माझे अश्रूच आहेत, तेच प्यायचे आणि जगायचं.
आणि आणि हे काय वनिता, तुझ्या डोळ्याला चेहऱ्यावर ह्या डागण्या कशाच्या?
अरे अरे, भाजणी करताना उकळत्या तेलाचे दोन थेंब उडाले राजेंद्र.
वनिता, खोटं बोलतेस तू. वनिता, तू माझा एक फक्त दोन ओळींची तक्रार दे माझ्याजवळ, मी तुला या दुष्ट चक्रातून सोडून देईन. तुझा या घरामध्ये छळ चालू आहे. तुझ्या चेहरा चेहऱ्यावरील हे डाग या गोष्टीची साक्ष आहे. पण तुझ्या तक्रारीशिवाय मीही असह्य झालेलो आहे. मी काहीच करणार नाही. वनिता, वनिता ऐक माझं एवढं.
राजेंद्र, माझ्या घरी मी सुखी व्हावे असं वाटतंय ना रे तुला?
अरे त्यासाठीच तर ही खटपट करतोय ना मी.
तर माझ्यासाठी एक कर.
तुझ्या तुझ्या स्वतःसाठी वाटेल ते करायला तयार आहे.
तर तर राजेंद्र, माझ्या घरी पुन्हा कधीही येऊ नकोस.
वनिता,
अरे, दिल्या घरीच मुलीने मरायचं असतं आणि नशिबी असेल ना तेच भोगायचं असतं रे.
वनिता, वनिता, किती सहन करशील तर?
प्लीज राजेंद्र, प्लीज जा तू राजेंद्र, जा. माझी माझी शपथ आहे तुला, जा जा म्हणते ना तुला, जा.
ऐक माझं वनिता, येतो मी.
राजेंद्र, मला माफ कर रे. मी मी कधीही तुझ्या प्रेमाची कदर केली नाही. तू तू मला लग्नासाठी मागणी घातलीस, पण पण तेव्हा सुद्धा मी मी होकार द्यायला धाडस दाखवलं नाही. आणि आज आज माझा भाऊ म्हणून माझ्या माझ्या मदतीला धावून आलास, पण तरी सुद्धा मी तुझा आधार स्वीकारला नाही.
मी मी दुबडी आहे राजेंद्र, दुबडी आहे. अरे मेलेलं मन आहे माझ्या काळजात. या या समाजाने दाबून तोपून घडवलेलं अस्तर आहे आम्हा स्त्रियांना. आणि आणि प्रत्येकी भोवती एक लक्ष्मण रेखा असते. ती ती लक्ष्मण रेखा ओलांडली ना तर या या समजा समाजातील तरुण लांडग्यांच्या नजरा आम्हा आम्हा स्त्रियांना खायला उठतात आणि या या समाजातील बोके गुरगुरायला लागतात आणि प्रतिष्ठित कावळे सुद्धा कावळे चोची मारू लागतात रे. आम्हा आम्हा स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्व नाही का? आम्ही आम्ही केवळ दासी, भोग वस्तू अहो मुलांना जन्माला घालणाऱ्या मादा आहोत का? नाही. कुठेतरी आवाज उठवलाच पाहिजे. अन्यायाशी अन्यायाशी झुंज दिलीच पाहिजे. अगदी अगदी राजेंद्र म्हणतो तशी, अगदी राजेंद्र म्हणतो तशी.
वनिता, वनिता बेटी,
बाबा बाबा
काय झालं? काय झालं पोरी? बेटा, बेटा वनिता कशी आहे? माझ्या कोकरा
बाबा बाबा,
बेटी बरी आहेस ना? आणि आणि तुझ्या तोंडावर हे कसलं डाग?
अहो अहो माझं नंतर सांगते. तुम्ही कसे आहात?
चांगला आहे पोरी.
अहो तब्येतीला जपताय ना हो तुम्ही?
पोरी आता तब्येत पाणी जपून काय उपयोग? आता आता त्याची राख कधी होते तेच पाहायचं आहे.
बाबा
पोरी, माझं एकट्याचं जीवन काय जीवन आहे पोरी? पुरं घर खायला उठत, क्षणा क्षणाला तुझी आठवण येते. आठवणींचा महापूर उठतो. वाटतं पोरी पळत सुटावं आणि यावं तुझ्याकडे आणि तुला छातीशी कवटाळावं आणि तुझ्याशी बोलत राहावं पोरी.
बाबा
पोरींचं लग्न करून त्या बापांना देव अशी शिक्षा का देतो काय माहित, तेच कळत नाही.
बाबा
पोरी, त्या दिवशी माझा इथं अपमान झाला. अगं रात्री घराबाहेर काढलं मला, तरीही मी आलो माझ्या माझ्या केवळ या कोकरासाठी, माझ्या चिमणीसाठी आलोय.
बेटा, कशी आहेस बेटा तू?
बाबा, अहो अहो मला आता इथं नाही राहायचं बाबा. मला मला आता या क्षणी तुमच्या बरोबर यायचं बाबा, तुमच्या बरोबर यायचं.
वनिता बेटी, पण पण तुला असं कसं करता येईल पोरी? अगं तुझं लग्न झालंय ना
अहो अहो नाती गोती तोडत, आई वडिलांपासून मुलीला लांब करत, हे कसलं लग्न बाबा?
बेटी. अगं ही तर आपली संस्कृती आहे ना
नाही बाबा, संस्कृती, रीतिरिवाज, धर्मशास्त्र, कसल्या कसल्याही बंधनात नाही राहायचं बाबा मला. मला मला कुणी नको बाबा, कुणी नको. मला नवरा नको, सासू सासरे नको, मुलं बाळ नको हो. मला मला केवळ तुम्ही हवे आहात बाबा, तुम्ही हवे.
वनिता पोरी.
बाबा चला ना हो, मला मला तुमच्या बरोबर घेऊन चला ना.
कुठे येणार पोरी?
अहो अहो आपल्या घरी.
आता बेटी, आता हे घर तुझं आहे. तुझे सासरे सासू, तुझा नवरा हेच तुझे देव आहे.
अहो देव की राक्षस.
वनिता,
बाबा बाबा चला ना हो, मला मला तुमच्या बरोबर घेऊन चला.
देवा बाप ब्राह्मणाच्या साक्षीनं आपल्या इष्टांच्या समोर अवघ जोडलेलं पाशी सहजासहजी तोडता येत नाही पोरी.
अहो पण तेच पास माझ्या गळाचे गळपास झालेत.
अगं माझ्या बरोबर आल्यानं तुझ्याकडे तिथे पास तुटणार आहेत का
हो हे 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 काळे मणी ना बाबा माझ्या जीवावर उठले आहेत.
काय कर
या मनांना मला कायमचा दूर करायचंय हो.
पोरी? ते मनी दूर करशील, पण पण माझ्या घरी काय करशील पोरी? मी आहे तो आदर आहे माझ्या मागे, मग काय करशील? अगं या समाजातील राक्षस तुला जगू देणार नाही पोरी.
बाबा
बेटा वनिता, अगं मुलीच्या जातीची वेल आई बापाच्या अंगणात जन्माला येते आणि ती वाढते बहरते ती सासरच्या सासरच्या अंगणात.
याचा अर्थ बाबा
लहान नाही तू, थांब ना जरा.
डोलीतून येणारी मुलगी सा, सासरच्या उमट्या बाहेर पडते ते चार खांदेकरांच्या खांद्यावरून पोरी.
बाबा
काळजावर दगड ठेवून बोलतोय पोरी.
पण आता माझ्या पायात बळ नाही, छातीत ताकद नाही. सुकलं पान कधी गळून पडेल. आता आता तुला आणि कशी आणि कुठे घेऊन जाऊ पोरी?
बाबा.
अगं, मलाच तर आता आता आधाराची गरज आहे.
बाबा, बाबा, मला सोडून नका हो जाऊ.
अगं, मी तुला कसला आधार देणार?
हे हे राक्षस मला मारून टाकतील हो बाबा, नका हो जाऊ.
पोरी वनिता,
बाबा,
माझ्या पोकरा, माझे लाडके.
बाबा, बाबा, बाबा.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा तुझ्या जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत या तू?